Chehra sajaunga sona main tere liye आशिकाना तेरा तुझा प्रिय।
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज पण आपण एका ट्रेंडिंग गाण्यावरती व्हिडिओ एडिटिंगवरती व्हिडिओ केलेला आहे. जसं की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल, सुरुवातीला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आजचा आपला व्हिडिओ Capcut प्रोवरती होणार आहे. जर तुमच्याकडे Capcut प्रो नसेल तर ते तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरून इझिली घेऊ शकता. लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि तसंच आजच्या व्हिडिओ जेवढेही मटेरियल यूज केलेले तर ते सर्व मटेरियल लिंक तुम्हाला खाली भेटून जाईल, ठीक आहे, डिस्क्रिप्शनमध्ये. आणि तसंच जर तुम्हाला मटेरियल घेता येत नसेल किंवा तुम्हाला इतर काही प्रॉब्लेम येत असेल तर त्याच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा बघू शकता किंवा मला कमेंट करून किंवा इंस्टा पेजला डी एम करून मला सांगू शकता, ठीक आहे. तर चला आता जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो सर्वात आधी तुम्ही काय करायचे, आपलं जे काही टेलिग्राम चॅनल आहे तिथून हे Capcut प्रो घेऊन घ्यायचे, ठीक आहे. Capcut प्रो घेतल्यानंतर हे सुपर व्हीपीएन हे, हे पण तुम्ही इन्स्टॉल करून घ्या, ठीक आहे. आता काय करायचे, सर्वात आधी तुम्ही काय करायचे, सुपर व्हीपीएन ओपन करायचे आणि इथून याला काय करायचे, जर्मनीवरती सिलेक्ट करायचे आणि इथून कनेक्ट करून घ्यायचे व्हीपीएन, ठीक आहे. व्हीपीएन कनेक्ट केल्यानंतर काय करायचे, आता नेटवर्क इश्यूचा प्रॉब्लेम येतो कॅपकटमध्ये, त्यासाठी काय करायचे मित्रांनो, जेव्हा पण तुम्ही आता व्ही व्हीपीएन अशा पद्धतीने आधी कनेक्ट करायचे, नंतर Capcut प्रोवरती क्लिक करून ठेवायचे अशा प्रकारे. नंतर ॲप इन्फोमध्ये जायचे. जर इथं तुम्हाला ॲप इन्फोचं ऑप्शन, ऑप्शन येत नसेल तर तुम्ही सेटिंगमध्ये डायरेक्ट ॲप सर्च करून कॅपकटच्या या सेटिंगमध्ये यायचे, ॲप इन्फो इन्फोच्या सेटिंगमध्ये, ठीक आहे. इथं आल्यानंतर स्टोरेज अँड कॅचेमध्ये यायचे, ठीक आहे. प्रत्येक मोबाईलचे वेगवेगळे ऑप्शन म्हणजे वेगवेगळे थीम असते, इथून तुम्हाला वेगवेगळे नाव दिसू शकता, पण तुम्हाला एक नाव शोधायचे तर तुम्ही काय करायचे, क्लिअर स्टोरेज किंवा क्लिअर डाटा हे नाव तुम्ही शोधायचे. आधी व्हीपीएन कनेक्ट करायचे, मग तुम्ही क्लिअर स्टोरेज स्टोरेज किंवा क्लिअर डाटा करायचे, ठीक आहे. नंतर त्यानंतर आता आपलं जे काही Capcut आहे ओपन करायचे, ठीक आहे. ओपन केल्यानंतर मी मध्ये जायचे, वरती सेटिंगच्या आयकॉनवरती क्लिक करून business creator mode mode on करून घ्यायचे, तेव्हा तुम्हाला प्रो इफेक्ट तुम्हाला भेटेल, ठीक आहे. आता एवढं केल्यानंतर काय करायचं, इथून अशा पद्धतीने रिसेंटमधून त्या पद्धतीने रिसेंटमधून हे जे काही Capcut असेल तर इथून याला काढून टाका, ठीक आहे. नंतर परत Capcut प्रोला ओपन करा, ठीक आहे. आता आपलं Capcut चालू झालेलं आहे. तर इथून हे अशा पद्धतीने साइन अपचं ऑप्शन आहे, तर इथून याला तुम्ही वरती क्लोजवरती क्लिक करून क्लोज करून टाका. त्यानंतर आता न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करा, ठीक आहे. नंतर इथून तुम्ही तुमचा कोणताही फोटो घ्यायचे. फोटो घेण्याआधी काय करायचे, आपल्या जिप फाईलमधून एक व्हिडिओ दिलेला आहे मी तुम्हाला तीन सेकंदाचा लॅरिक्स व्हिडिओ, तर इथून घ्यायचे. नंतर नंतर फोटोवरती क्लिक करून इथून तुम्ही तुमचा दुसरा कोणताही तुमचा एक फोटो घेऊन घ्या, ठीक आहे. एक आधी व्हिडिओ घ्यायचे मी ते मी तुम्हाला दिलेले, नंतर इथून आधी फोटो घेऊन घ्यायचे, ठीक आहे. अशा पद्धतीने दोन तुम्ही घ्यायचे, नंतर ॲड करून घ्या, ठीक आहे. तर इथे बघू शकता फोटो मी घेतला, म्हणजे जो काही व्हिडिओ घेतलेला होता तर तो व्हिडिओ आणि फोटो मी इथून ॲड केलेले.
नंतर पुढं हे जे काही एडिटिंगचं हे आहे कॅपकटचं नाव लोगो, तर इथून याला डिलीट करून टाका. नंतर फोटोवरती क्लिक करून फोटोची लेअर अशा पद्धतीने थोडीशी ओढून घ्या, ठीक आहे. नंतर परत सुरुवातीला यायचे, ठीक आहे. नंतर परत सुरुवातीला आल्यानंतर ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, व्हिडिओजमध्ये यायचे, जिप फाईलच्या फोल्डरमध्ये मी तुम्हाला एक बीटमार्क आणि आयडिओचा एक व्हिडिओ दिलेला आहे, तर इथून हा घेऊन घ्या, ठीक आहे. हा व्हिडिओ घेतल्यानंतर काय करायचं, आधी स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला जे काही एक्स्ट्रा अँड आयडिओचं ऑप्शन दिसेल तर याच्यावरती क्लिक करायचे. आता त्यानंतर काय करायचे, सर्वात आधी सुरुवातीला यायचे, नंतर इथं तुम्हाला ओव्हरलेच्या ऑप्शनमध्ये क्लिक करायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, जिप फाईलच्या फोल्डरमध्ये मी तुम्हाला एक बीटमार्क आणि आयडिओचा एक अशा पद्धतीने ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ देईल, तर इथून याला सिलेक्ट करून ॲड करून घ्यायचे, जसं की इथून मी ॲड केलेलं आहे. नंतर या खाली ऑप्शन आहे, यांना स्क्रॉल करून पुढे यायचे, इथं तुम्हाला एक्स्ट्रा आयडिओ नाव दिसेल तर याच्यावरती क्लिक करून आधी जे काही ब्लॅक स्क्रीनचे व्हिडिओ आहे तर याच्यावरचे आयडिओ तुम्ही खाली घेऊन घ्या, ठीक आहे. आणि मी एक एक्स्ट्रा ॲड केले गेले होते तर इथून याला मी डिलीट करून टाकले, ठीक आहे. नंतर काय करायचं, ओव्हरलेवरती क्लिक करायचे, व्हिडिओवरती क्लिक करायचे, याला थोडंसं छोटं वगैरे करून घ्या. आता पुढे या, ठीक आहे. आता ज्या ठिकाणी या ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बीट नाव दिसतील, जसे की आता बीट टू दिसत आहे, तर या बीट टूवरती क्लिक करून फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. परत पुढे यायचे, जिथं बीट थ्री दिसेल तर इथे थांबायचे, फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. अशा पद्धतीने तुम्ही बीटप्रमाणे जो काही तुमचा वरचा मेन फोटो असेल तर इथून याला स्प्लिट करायचे, ठीक आहे. आता जसे की इथून बघू शकता टोटल आता पाच बीट होते तर इथपर्यंत मी कट केलेले. नंतर शेवटी यायचे व्हिडिओच्या या ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरती क्लिक करून वरचा मेन फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करून जो काही एक्स्ट्रा उरलेला पार्ट असेल तर इथून याला डिलीट करून टाकायचे, ठीक आहे. त्यानंतर इथून हा ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओ इथून याला डायरेक्ट डिलीट करून टाकायचे. त्यानंतर परत आपला जो काही पहिला फोटो आहे तर याच्यामध्ये याच्यावरती यायचे, ठीक आहे. आता याच्यावरती आल्यानंतर बाजूच्या या लाईनवरती क्लिक करायची, इफेक्ट्समध्ये यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, ठीक आहे. नंतर ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये यायची आणि तुम्हाला इथून शेक करू शो शोपले नावाचा एक तुम्हाला व्हिडिओ इफेक्ट शोधायचे. जर तुम्हाला इथं सापडत नसेल तर वरती सर्चवरती क्लिक करा आणि मी जी स्पेलिंग टाकतोय ती तुम्ही स्पेलिंग इथं बराबर टाका, ठीक आहे. तर बघू शकता ही स्पेलिंग तुम्ही बराबर बघून घ्या, ही स्पेलिंग इथं सर्च केलं करा, त्यानंतर लोडिंग होईल. नंतर बघू शकता एक नंबरला तो इथून व्हिडिओ इफेक्ट आलेला आहे, ठीक आहे, अशा पद्धतीने. तर इथून याला ॲड करून घ्या, ठीक आहे. नंतर याची लेअर पहिला फोटो एवढी तुम्ही वाढून घ्या, ठीक आहे. नंतर जो काही दुसरा फोटो याच्यावरती यायचे, ठीक आहे. परत तुम्ही आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, परत तुम्ही सर्चवरती क्लिक करायचे, ठीक आहे. आता सर्चवरती क्लिक केल्यानंतर इथं मी जे काही स्पेलिंग टाकतोय ते बघा, कार्ड औरा, हे बघू शकता, ही स्पेलिंग टाकायची कार्ड औरा नावाची, ठीक आहे. नंतर इथून याला सर्च करायचे आणि इथे बघू शकता एक नंबरला तो व्हिडिओ इफेक्ट आलेला आहे. परत इथून ओके करायचे आणि परत त्याची लेअर या फोटो एवढी तुम्ही राहू द्यायची दोन नंबरचा, ठीक आहे. त्यानंतर याच फोटोचं थोडंसं सुरुवातीला येऊन आता थोडंसं इथं मागे यायचे, ठीक आहे. आणि जो काय पहिला इथं इफेक्ट आहे मित्रांनो व्हिडिओ इफेक्ट, तो लेट सुरू होतो, म्हणून तुम्ही काय करायचे याला थोडंसं इथं डाव्या साईडला अशा पद्धतीने या व्हिडिओवरती ओढून घ्या, ठीक आहे. थोडंसं ओढायचे अशा पद्धतीने, ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे, ठीक आहे. नंतर आता जो काही दोन नंबरचा आपण इफेक्ट लावला आहे व्हिडिओ इफेक्ट, तर याच्या थोडंसं पुढे यायचे या ठिकाणी, परत व्हिडिओ इफेक्ट्समध्ये येऊन इथून वरती सर्च करायचे व्हायब्रेशन फ्लॅश म्हणून, ठीक आहे.
तर बघू शकता व्हायब्रेशन फ्लॅश हे नाव सर्च करायचे. त्यानंतर आता इथून हा व्हिडिओ इफेक्ट घेऊन घ्यायचे, ओके करायचे. याची लेअर पण या फोटो एवढी कमी करून घ्या, ठीक आहे. अशा पद्धतीने बघू शकता एवढी, ठीक आहे. नंतर परत आता काय करायचे, पुढे यायचे. आता डायरेक्ट आपला जो काही तीन नंबरचा फोटो आहे तर याच्यावरती यायचे. नंतर परत व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून काय करायचे, डिकोरमध्ये यायचे, ठीक आहे. इथं डेकोरमध्ये यायचे, डेकोरमध्ये सापडत नसेल तर वरती काय करायचं, सर्चमध्ये यायचे आणि इथून तुम्ही मी जे स्पेलिंग टाकतोय बघू शकता ती तुम्ही सर्च करायची, ठीक आहे. इथून बघू शकता. तर ही स्पेलिंग सर्च केल्यानंतर नंतर एक नंबरवरती हा व्हिडिओ इफेक्ट आला आहे बघू शकता. तर या फोटोला हा व्हिडिओ इफेक्ट लावून घ्या आणि याची लेअर जेवढी तेवढी तुम्ही राहू द्या, ठीक आहे. त्यानंतर याच्या पुढचा जो काही चार नंबरचा फोटो आहे याच्यावरती यायचे, ठीक आहे. याच्यावरती आल्यानंतर काय करायचे, परत तुम्ही व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे. इथून तुम्ही काय करायचे, मी जे आता आता स्पेलिंग सर्च करतोय बघू शकता, तर ती स्पेलिंग इथून सर्च करायची, ठीक आहे. तर बघू शकता इथून मी आता पोलारोइड पॅक नावाचं जे काही व्हिडिओ इफेक्ट इथून सर्च केलेलं आहे, अशा पद्धतीने स्पेलिंग बराबर टाका, सर्च करायचे, ओके करायचे. याची लेअर जेवढी तेवढी राहू द्यायची. नंतर ॲडजस्टमध्ये यायची आणि याची जी काही खालची रेष आहे तर हिला इथून काय करायचे, कमी करायची. इथं तुम्ही एकोणतीसपर्यंत किंवा पंचवीसपर्यंत कमी करून घ्या, ठीक आहे. तर मी एकोणतीसपर्यंत सांगितलेले म्हणून एकोणतीसपर्यंत कमी करायचे आणि ओके करायचे. त्यानंतर शेवटच्या फोटोवरती यायचे, बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे आणि इथं तुम्हाला ग्लोईंग डबल्स भेटून जाईल हा बॉडी इफेक्ट, किंवा वरती तो इथं तुम्ही स्पेलिंग सर्च करून घ्या आणि या शेवटच्या फोटोला लावून घ्या, ठीक आहे. आता आपले व्हिडिओ इफेक्ट्स बॉडी इफेक्ट लागून गेलेले, आता आपल्याला ॲनिमेशन लावायचे आहे फोटोंना. त्यासाठी काय करायचं, जो काय आता तीन नंबरचा फोटो असेल म्हणजे हा एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, तर याच्यावरती यायचे, फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे. इथं तुम्हाला स्ट्रेट अँड डिस्टर्ट नावाचं ॲनिमेशन शोधायचे, हे बघू शकता हा वाला, किंवा इथं वरती तुम्ही सर्च करून घ्यायचे स्पेलिंग, ठीक आहे. नंतर ओके करायचे, ठीक आहे. त्यानंतर काय करायचं, याचाच पुढचा चार नंबरचा फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे, इनमध्ये यायचे, रॉक व्हर्टिकल नावाचे ॲनिमेशन लावायचे या फोटोला. नंतर परत शेवटचा फोटो जो काही असेल तर याला पण सेम रॉक व्हर्टिकल नावाचे ॲनिमेशन लावायचे. अशा प्रकारे तीन फोटोंना ॲनिमेशन लावून घ्या. नंतर सुरुवातीला या, नंतर व्हिडिओ इफेक्ट्समध्ये या, ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये या आणि इथं तुम्ही काय करायचं, सुपर लास्ट स्पॉट नावाचा इथून व्हिडिओ इफेक्ट घेऊन घ्यायचे, ओके करायचे आणि सुरुवातीला अशा पद्धतीने या व्हिडिओला हा एक व्हिडिओ इफेक्ट लावून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मी तुम्हाला एक इमोजीची पी एन जी देऊन दिली, ती तुम्ही काय करायची वरती इथं कोपऱ्याला लावून घ्या, ठीक आहे. तर इथून मी आता इमोजीची पी एन जी इथून ॲड ओव्हरलेमधून घेऊन घेतो. तर इथून बघू शकता आता इथं आम्ही आता ही पी एन जी you घेतलेली आहे, ठीक आहे. तर इथून अशा पद्धतीने पी एन जी घेऊन घ्या. नंतर याची लेअर शेवटीपर्यंत ओढून घ्या, पी एन जीला थोडंसं झूम करून घ्या.
आणि पी एन जीला जर तुम्हाला खाली लावायचं असेल तर खाली लावा किंवा वरती इथं तुम्ही टॉपला लावू शकता. ठीक आहे, तर इथं मी आता वरतीच लावून घेतो. ठीक आहे, नाहीतर मी खाली पण लावून घेईल. अशा प्रकारे तुम्ही पी एन जी तुमच्या फोटोच्या हिशोबाने लावून घ्या. त्यानंतर आता बघू शकता आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ रेडी झालेला आहे. तुम्ही वेगवेगळे फोटो पण यूज करू शकता, पण मी सिंगल फोटो फोटोवरती हा व्हिडिओ बनवला आहे. त्यानंतर आता आपला व्हिडिओला सेव्ह करायचे, वरती क्वालिटीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे, इथून व्हिडिओची क्वालिटी सिलेक्ट करायची, जी पण तुम्हाला क्वालिटी ठेवायची ती तुम्ही सिलेक्ट करायची आणि एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हा व्हिडिओ बनवून सेव्ह करून घ्यायचे. आणि जर कॅपकटमध्ये नेटवर्क इश्यूचा प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही आधी व्ही पी एन चालू करून घ्या, नंतर कॅपकटचा पूर्ण पूर्ण डाटा डिलीट करा जशा प्रकारे मी सुरुवातीला सांगितलं तसं, आणि त्यानंतर तुमचं Capcut चालू होऊन जाईल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.